मशिदीवरील भोंगे, तर हा मुळात कायदा आहे. त्या कायद्याची फक्त तुम्हाला अंमलबजावणी करायची आहे. आम्ही घटनेच्या बाहेर जाऊन किंवा कायद्याच्या व्यतिरिक्त असे आमची अतिरेकी कुठलीही मागणी त्यात त्यांची पण नाही आहे. आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची तीच भूमिका आहे. त्यावर माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा आदेश दिलेले आहेत की या मशिदींवरील जे कर्णकर्कश आवाजात वाजणारे भोंगे आहेत ते तात्काळ हटवण्यात यावे. तर आता नेमकं यांचं प्रशासनाचं घोडं इथं अडतंय कुठं? तर माननीय संजय मरकड साहेबांना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शब्द देतो की आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. तसंच वेळ जर पडली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांच्या लढ्यात आम्ही सहभागी होऊ.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संजयदादा मरकड हे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही त्यांना पाठिंबा द्यायला आलो. ही समस्त हिंदुत्वाची लढाई आहे, ही कुठल्या एकट्याची लढाई नाही आहे. आणि जो आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आहे त्याची अंमलबजावणी कुठेही केल्या जात नाही. आज जर जे मशिदीवरचे भोंगे आहे ते इतके कर्णकर्कश असतात की आमची जुन्या कोर्टाजवळ जी मस्जिद आहे दो बोटी चिरा, तिचा इतका मोठा आवाज असतो, ती 3-3 4-4 5-5 टाइम ती आवाज देत असती, ती बांग देत असती. त्यावेळेस कोर्टाच्या कुठल्याही कामकाजात आम्हाला सहभाग घेता येत नाही. आर्ग्युमेंट चालू असेल तरी आम्हाला थांबावं लागतो आणि पुढच्याला काहीच कळत नाही. जर तुम्ही कायद्यालाच जुमानत नाही आहात तर तुम्ही असे कोणते तुमचे देव इथं येऊन बसलेले आहेत, कोणता अल्ला इथं येऊन बसलेला आहेत? आम्ही कुठल्याही अल्लाबद्दल किंवा कशाबद्दल बोलत नाही आहे. तर जो सरकारने नियम केलेला आहे, जो कायदा केलेला आहे त्याचीच अंमलबजावणी व्हावी एवढीच आमची इच्छा आहे. परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. कारण की जर तिथे कोतवाली पोलीस स्टेशन आहे, कोतवाली पोलीस स्टेशन जवळ आशा टॉकीज चौक आहे, आशा टॉकीजच्या तिथे संपूर्ण मस्जिदींनी भरलेलं आहे. का कोतवाली पोलीस स्टेशनच्या कोणत्याही निरीक्षकाला आवाज येत नाही का तिथला की ही अजान चालू आहे, अजानीचा कुठंतरी डेसिबल असतो तो कमी करण्यात यावा, पण कुठेही असं केलं जात नाही.